अतिशय उत्कृष्टपणे कार्यक्रम या ठिकाणी अ, पार पडलेला आहे. काय नक्की तुमच्या या प्रतिक्रिया काय आहेत?
खूप छान वाटतंय. मी छोटासा ग्रुप तयार केला, पण त्याला उंच भरारी भेटली.
एका अभंगामध्ये म्हटलं जातं, इवलेसे रोप लाविले दारी, त्याचा वेलू गेला गगनावरी. त्या पद्धतीने तुमच्या एका मैत्रीचं रोपटं या ठिकाणी तुम्ही एक व्हॉट्सअपच्या समूहामधून अ, जे फुलवलं आणि आज त्याचा हा वटवृक्ष या ठिकाणी आपल्याला दृश्याच्या माध्यमातून मित्र बघायला मिळतोय.
नात्यांचे बंध, मैत्रीच्या गाठी नव्याने घट्ट होती. चोवीस वर्षानंतर माजी विद्यार्थ्यांचा स्नेहसंमेलन सोहळा उत्साहात साजरा. देवळा जनता विद्यालय ज्युनियर कॉलेज मेशी शाळेतील दहावी सन एकोणीसशे नव्याण्णव दोन हजार बॅचच्या माजी विद्यार्थी विद्यार्थिनींनी आयोजित केलेला स्नेहसंमेलन व शिक्षक कृतज्ञता सोहळा रविवार दिनांक एकोणतीस डिसेंबर रोजी शिवपर्व कृषी पर्यटन केंद्र, वाजगाव, तालुका देवळा येथे मोठ्या थाटात पार पडला. यामध्ये सर्व आजी माजी शिक्षकांचा गौरव करण्यात आलाय. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शाळेचे मुख्याध्यापक सन्मान्य गोरख निकम सर होते. या अविस्मरणीय सोहळ्याला प्रमुख पाहुणे Bajirao Suryavanshi sir, Chandan S B sir, Khare sir, Shrimati Ahire P D madam व्यासपीठावर उपस्थित होते. यावेळी कार्यक्रमाचे आयोजक इयत्ता दहावीची बॅच सन एकोणीसशे नव्याण्णव दोन हजारच्या सर्व विद्यार्थी यथोचित सर्व शिक्षकांना शाल, पुष्प, श्रीफळ देऊन सन्मान केला. या सोहळ्याची सुरुवात सर्वप्रथम विद्येची देवता सरस्वती माता तसेच छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेस दीपप्रज्वलन आणि अभिवादन करून स्वर्गीय मित्रांना श्रद्धांजली अर्पण करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक सादर करून सर्वांनी आपापली ओळख करून दिली. सर्व शिक्षकांनी तसेच विद्यार्थ्यांनी आपापली मनोगते द्वारा शाळेतील आठवणी व्यक्त केल्या. यामध्ये शिक्षकांनी केलेले संस्कार, मदत व शिस्त यामुळे आज विद्यार्थी जीवनात यशस्वी झाले. शिक्षक मार्गदर्शनामुळे जुन्या आठवणींना उजाळा दिला. अनेक विनोद सांगितले, भरभरून आशीर्वाद दिला. कार्यक्रम घेतल्याबद्दल आभार मानले. बहुसंख्य मित्रमैत्रिणी कार्यक्रमाला उपस्थित होते. प्रत्येकाने बालपणातील शालेय जीवनातील जुन्या आठवणींना उजाळा दिला व झालेल्या चुकीबद्दल माफी मागितली. ज्यांना यश प्राप्त झाले त्यांनी आपल्या सर्व शिक्षकांमुळे शक्य झाले त्याबद्दल मनापासून आभार मानून ऋण व्यक्त केले. शिक्षकांनी विद्यार्थ्यांनी दिलेल्या सन्मानाबद्दल हीच आमची पावती व खरी संपत्ती असा गौरवोद्गार काढला. विद्यार्थ्यांना शाळेविषयी असणारी तळमळ व निष्ठा यामुळे सर्व शिक्षक भारावून गेले. पुन्हा एकदा इयत्ता दहावीचा वर्ग भरण्याचा अनुभव सर्वांना आला. अतिशय खेळीमेळीत हा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी उपस्थितांना उत्तम भोजनाची व्यवस्था करण्यात आली. या स्नेहसंमेलनाचे व कृतज्ञता सोहळ्याच्या नियोजनाबद्दल तसेच सर्वांनी एकमेकांना भावी आयुष्य सुख, समृद्धी आणि भरभराटीचे व आरोग्यमय जाऊ या शुभेच्छा दिल्या. असा हा आगळा वेगळा मैत्रीचा उत्सव शालेय जीवनाच्या आठवणींना उजाळा देत मैत्रीच्या मैफिलीत चांगलाच रंग भरला. सर्वांच्या सहवासात हा दिवस आठवणींनी भरलेला ठरला. एकमेकाबरोबरचे फोटो काढून मैत्रीच्या स्मृतींना जपले. हा आनंददायी कार्यक्रम विद्यार्थ्यांच्या आठवणींना उजाळा देणारा ठरला. हा स्नेह कायम राहील, सर्वांनी आशा व्यक्त केली. या स्नेह मेळाव्याप्रसंगी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सविता पगार, प्रकाश पगार यांनी केले. आभार प्रदर्शन प्रशांत सूर्यवंशी यांनी केले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी बाजीराव सूर्यवंशी, महेंद्र जाधव, सोपान जाधव, मीना जाधव, शरद शिरसाट, कल्पना भोईटे, सचिन अहिरे, गणेश देवरे, सतीश बोरसे यांनी प्रयत्न केले. पुढील वाटचालीस सगळ्यांना शुभेच्छा देण्यात आल्या. S nine T V न्यूजसाठी व्यवस्थापकीय संपादक शरद पवार, चिंचवे.
स्वागताचा सोहळा, स्वागताचा सोहळा, स्वागताचा सोहळा, स्वागताचा सोहळा. ज्ञानरूपी दूत आले, हे इथे साकार झाले. ज्ञानरूपी दूत आले, हे इथे साकार झाले. आदराने सन्मानाने, आदराने सन्मानाने, स्वागत आपुले प्रेम भराने. स्वागताचा सोहळा, स्वागताचा सोहळा. अमृताच्या या क्षणाने मोहरावी फूल पाने. अमृताच्या या क्षणाने मोहरावी फूल पाने. ज्ञान संस्कार फुलून यावे, ज्ञान संस्कार फुलून यावे. वंदितो तव पाऊला, स्वागताचा सोहळा, स्वागताचा सोहळा.
स्वागता.
मित्र हो नमस्कार, आपण बघत आहात S nine T V news. मी व्यवस्थापकीय संपादक शरदजी पवार. आज या ठिकाणी जर बघितलं तर आपण आहोत वाजगाव. या ठिकाणी शिवप्रभू म्हणून हे एक पर्यटन केंद्र आहे आणि या ठिकाणी आज या स्नेह मेळाव्याचं आयोजन या मित्रांनी या ठिकाणी केलेलं आहे. इतका सुंदर कार्यक्रम आणि ही जी जागा आहे खूप छान असा त्यांनी या जागेचा शोध घेऊन या ठिकाणी कार्यक्रमाला अतिशय सुरुवात चांगल्या पद्धतीने या ठिकाणी झाली. आज हा जो सिने मेळावा आहे, गेले तर बघायला गेलं अनेक वर्षापासून अनेक दिवसापासून मित्र एकमेकांपासून विखुरलेले असतात. आज पुन्हा ह्या मित्रांचा कुठेतरी एक एकोपा या ठिकाणी आपल्याला या दृश्याच्या माध्यमातून बघायला मिळालेला आहे. जर आपण दृश्याच्या माध्यमातून बघितलं तर पूर्ण मित्र मैत्रिणी या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. आजचा हा मेळावा त्यांचा या प्रसंगी कशा पद्धतीने त्यांनी साजरा केला, आपण त्यांच्याशी या विषयावरती सविस्तरपणे संवाद साधणार आहोत. दादा, प्रथमतः तुमचं नाव सांगा.
योगेश गांगुर्डे.
गांगुर्डे साहेब, एस नाईन न्यूज मध्ये तुमचं मी स्वागत करतो. काय सांगाल आजच्या या मैत्री दिवसाच्या स्नेहसंमेलनाबद्दल काय सांगाल?
एकच नंबर कार्यक्रम झालेला आहे, काही टेन्शन नाही कार्यक्रमाबद्दल.
धन्यवाद. दादा काय सांगाल?
मी ज्ञानेश्वर कोते. खूप छान कार्यक्रम झालेला आहे. आम्ही मित्रमैत्रिणी भेटलो, खूप मनस्वी आनंद झालेला आहे.
धन्यवाद. आपण काय सांगाल?
मी साहेबराव रामदास आहिरे. या ठिकाणी आल्यावर खूप आनंद झालेला आहे आणि खूप वर्षानंतर भेटलेलो आहे मित्रमैत्रिणी.
धन्यवाद. तुमचं नाव सांगा.
मी शरद शिरसाट. दोन हजार पासून म्हणजे आतापर्यंत चोवीस वर्ष झाले. चोवीस वर्षापासून जे काही मित्र आणि मैत्रिणी होते आमच्या वर्गातील ते आजपर्यंत आम्हाला भेटलेच नाही. जे गावात होते ते नेहमी भेटायचे असायचे, पण ते पण असं कॉन्टॅक्टमध्ये नव्हते. पण बाजी, मीना, सविता, प्रशा, प्रकाश यांनी ग्रुप तयार करून जे सर्व मित्र मैत्रिणी एका जागेवर आणले आणि त्याच्यामुळे खूप आनंद झाला. आणि सर्व जे दहावीला दहावीपर्यंत जसा एकोपा होता तसा आता ह्या दोन महिन्यापासून सर्व एकोपा परत तयार झाला, त्याच्यामुळे खूप आनंद झाला.
खरंच तुमच्या या प्रतिक्रिया मोलाच्या आहेत. ताई, तुमचं नाव सांगा.
सुरेखा समाधान गांगुर्डे.
कुठून आलात आपण?
गिरणाऱ्यावरून आलो.
गिरणाऱ्यावरून. काय सांगाल आजच्या या तुमच्या गेल्या अनेक दिवसापासून आपण आपल्या संसाराच्या राडगाडग्यामध्ये नेहमी शेतीचा व्यवसाय आहे ना, शेतीचाच आहे ना, नेहमीच आपण असतात आणि आज या ठिकाणी खरं तर म्हणायला गेलं शेतकरीला वेळ नसतो.
हं. हो हो शेती.
एक वेळेस सर्व्हिसवाल्यांना वेळ मिळेल पण शेतकऱ्यांना वेळ नसतो.
हं, हो. शेतकऱ्यांना वेळ
तुम्ही तुमच्या या सर्व कामामधून विराम देऊन या ठिकाणी आलात, काय सांगाल?
हो. दोन हजार दोन हजार मध्ये आमची दहावीची बॅच होती आणि इतके चोवीस वर्षापासून आमची भेट नव्हती. आज भेट झाली तर इतका आनंद झाला की हा योगायोग असा आला की ते काहीतरी आपलं आयुष्य भविष्यात असावं.
नक्कीच तुमच्या आनंदाला नक्कीच चार चांद लागो. तुमचं नाव सांगा.
सविता सावंत.
सावंत मॅडम, तुमचं आमच्या चॅनलवरती स्वागत आहे. काय सांगाल, आज ह्या मैत्रीच्या एक स्नेह मेळावा या ठिकाणी आयोजित केला गेला. अनेक ठिकाणून आपण सर्व मित्रमैत्रिणी या ठिकाणी जमलेल्या आहात. कार्यक्रमाला सुरुवात झाली, अतिशय उत्कृष्टपणे कार्यक्रम या ठिकाणी पार पडलेला आहे. काय नक्की तुमच्या या प्रतिक्रिया काय आहेत?
खूप छान वाटतंय. मी छोटासा ग्रुप तयार केला, पण त्याला उंच भरारी भेटली. प्रत्येकाने ॲड झालं, प्रत्येकाने थोडं थोडं त्याचं झालं, थोडं थोडं करता करता खूप मोठा ग्रुप झाला तो. त्याच्यामुळे आज तो योगायोग आला आणि खूप सुंदर वाटतंय. सर्वांना भेटून आनंद झाला, जुन्या आठवणी ताज्या झाल्या, खूप छान वाटतंय.
खूप खूप धन्यवाद. एका अभंगामध्ये म्हटलं जातं, इवलेसे रोप लाविले दारी, त्याचा वेलू गेला गगनावरी. त्या पद्धतीने तुमच्या एका मैत्रीचं रोपटं या ठिकाणी तुम्ही एक व्हॉट्सअपच्या समूहामधून जे फुलवलं आणि आज त्याचा हा वटवृक्ष या ठिकाणी आपल्याला दृश्याच्या माध्यमातून मित्र बघायला मिळतोय. ताई, तुमचं नाव सांगा, कुठून आलात तुम्ही,
मनीषा शिरसाट. मी वाखारीहून आलेली आहे.
काय सांगाल तुमच्या या मैत्रीच्या कार्यक्रमाबद्दल काय सांगाल?
कार्यक्रम खूप छान झाला. सर्व मित्र मैत्रिणी एकत्र आल्या आणि खूप आनंदही झाला.
धन्यवाद. ताई, तुमचं नाव सांगा, कुठून आलात तुम्ही,
मी हेमलता आनंदा पगार, मी कळवणवरून आले. तब्बल चोवीस तब्बल चोवीस वर्षानंतर आम्ही आज मित्रमैत्रिणी सगळे एकत्र आलो. सर्व गुरुजन पण मिळाले. खरंच खूप आनंद होतोय. अगदी बालपणात गेल्यासारखं वाटतंय.
काय करता तुम्ही, काय करता?
मी ग्रामपंचायत अधिकारी म्हणून काम करते.
आणि खूप धन्यवाद. असाच तुमचा मैत्रीचा हा झुला नेहमीच झुलत राहो. सांगा.
मी मीना जाधव, मी नाशिकहून आलेले आहे. आमची दोन हजारची ही दहावीची बॅच आहे. जवळजवळ चोवीस वर्ष झाले आम्हाला सगळ्या मित्रांना, म्हणजे दहावी पासआउट होऊन जवळजवळ चोवीस वर्षानंतर आम्ही पहिली आमची भेट आहे. आणि आम्ही सर्व मित्र मैत्रिणी, आमच्या गुरुवर गुरुवर गुरुजन वर्ग होता, यांच्यासोबत आमचा हा गेट टुगेदरचा कार्यक्रम अतिशय छान प्रकारे या ठिकाणी संपन्न झाला आहे आणि आम्हाला खरोखर खूप आनंद झाला आहे. आणि खरंच आयुष्यात किती पुढे गेलं तर जे बालपणीचे मित्र मैत्रिणी असतात त्यांची सर कुठेच येत नाही, हे खूप आम्ही या ठिकाणी अनुभवलेलं आहे.
नक्कीच खूप खूप धन्यवाद ताई. अतिशय छान अशा मोलाच्या प्रतिक्रिया आपण दिलेल्या आहेत. तुमचं नाव सांगा.
मी श्रीमती आयरे पिढी, मी या हायस्कूलला शिक्षिका होती.
मॅडम, मला एक सांगा, आपण सुरुवातीपासून ह्या सर्व विद्यार्थ्यांना आपल्या विचाराने या ठिकाणी घडवलेलं आहे, त्यांच्या सहवासात आपण राहिला आहात. आज असा अचानक आपल्याला सुखद धक्का नाही आहे?
मला एकदम सुखद म्हणजे स्वर्गीय सुखाचा आनंद मिळतोय त्या विद्यार्थ्यांना भेटून. कोण्या एका कवीने म्हटलेले आहे, दोन मुंडक्यांची झाली सागरात भेट, ताटा तूट झाली नाही पुन्हा गाठ. परंतु हेच माझे विद्यार्थी तब्बल चोवीस वर्षानंतर म्हणजे दोन पर्वानंतर मला भेटलेले आहेत. अचानक सासरी गेलेली मुली परत आईला भेटतात, तसं मला गलबलून आलेलं आहे, गैवरून आलेलं आहे. आणि माझे विद्यार्थी सुद्धा हे विद्यार्थी नसून माझे मुलंच आहेत आणि त्यांना पाहिल्यानंतर मला खूप आनंद झाला. माझ्या अंतकरणापासून मला उचंबळून येत आहे. हा एक कायमस्वरूपी लक्षात राहणारा अविस्मरणीय प्रसंग माझ्या लेखी आहे.
मनस्वी धन्यवाद मॅडम. जर आपण या ठिकाणी बघितलं तर मॅडमने खूप छान प्रतिक्रिया या ठिकाणी दिलेल्या आहेत. एका आईचं बाळ आपल्या बाजूतून कोणीतरी हिरवून न्यावं आणि अनेक दिवसानंतरून ते बाळ पुन्हा आपल्याला कुठंतरी आपल्या डोळ्यांना नजरेस पडावं आणि तो आनंद हा सुखाचा स्वर्गा अ, आपण अ, जाणतो. अशा पद्धतीने त्यांनी या ठिकाणी प्रतिक्रिया दिली आहे. अ, तुमचं नाव सांगा दादा.
सर, मी प्रमोद गोसावी.
कुठून आलात तुम्ही?
माझं नाव नाशिकहून आलो आहे मी.
काय सांगाल आजच्या या तुमच्या मैत्रीबद्दल?
अच्छा, आमची एकोणीसशे नव्याण्णव आणि दोन हजारची बॅच दहावीची. मी तब्बल चोवीस वर्षानंतर सर्व एकत्र आलो. अशी कल्पनाही केली नव्हती कधी की आम्ही कधी एकत्र येऊ असं. आणि सर्व गुरुवर्य सर्व आनंदाचाच आनंद हे साजरा करतायत, त्यांचं मनापासून स्वागत करतो.
अ, धन्यवाद दादा. तुमचं नाव सांगा.
मी प्रशांत सूर्यवंशी. मी सर्वप्रथम मी देवपूरपाड्याहून आलो आहे.
कुठून आलात तुम्ही?
मी सर्वप्रथम आमचे ग्रुपचे ॲडमिन असतील अं, त्यांचे सर्वात आधी आभार मानतो. कारण अं, आमचे ग्रुपचे ॲडमिन सविता सावंत, मीना जाधव, शरद अ, जाधव, अ, बाजीराव सूर्यवंशी, महेंद्र जाधव या मंडळींनी अथक प्रयत्नातून हा कार्यक्रम आज साकारला.
कोण आहेत कोण आहेत ग्रुपचे ॲडमिन?
असं वाटतं की आज आम्ही जणू आमच्या जनता विद्यालय मेशीला शिकत आहोत. आता मधली सुट्टी झालेली आहे जेवणाची, आता असं वाटतंय.
खूप खूप छान. आपण आता अ, दुपारची जेवणाची सुट्टी तुमची झालेली आहे आणि तुम्ही आता जेवणाचा आनंदही या ठिकाणी उपभोगणार आहात.
बाजीराव सूर्यवंशी, मेशीहून.
कुठून आलात तुम्ही? मेशीवरून. हो. काय सांगाल तुमच्या या मैत्रीच्या प्रवासाबद्दल?
आता आधी वीस बावीस वीस बावीस मित्रमैत्रिणीचा ग्रुप होता आणि त्या ग्रुपमध्ये वीस बावीस जणींचा हे असल्यामुळे, ग्रुप असल्यामुळे त्याच्यानंतर मला ॲडमिट केल्या व मी शंभर ते एकशे तेरा माणसांना एकत्र केले व त्या त्याच्यामध्ये मित्रांमध्ये मी पण सर जीवाची बाजी लावली आणि माझे नाव सुद्धा बाजीरावच आहे.
अरे वा.
जे बोलतो तेच करतो आणि हे जिद्दीने काम केले आणि जबाबदारीनेच केले.
झुकेगा नाही कभी.
नाही नाही.
खूप छान अशा आपण आपला जो या मैत्रीचा प्रवास हा एकोपा या ठिकाणी घडवून आणला.
आणि आणि ह्या मित्रांना व गुरुजनांना उदंड असे आयुष्य लाभो ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो.
मनस्वी धन्यवाद. अ, तुमचं नाव सांगा.
सर, आम्ही सागर बोरसे.
कुठून आला तुम्ही?
मी नाशिकहून आलो सर.
काय सांगाल तुमच्या मैत्रीची एका व्याख्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
सर, असं चोवीस वर चोवीस वर्षानंतर आमची जी भेट झाली ना, ते असं खूप आनंद झाला त्याच्यात की.
या ठिकाणी भेट झाली, अ, जसं भरत लक्ष्मणाची भेट व्हावी. धन्यवाद तुमचा. काय सांगाल तुमचं नाव?
नमस्कार, मी राजेंद्र चंदन.
हा,
आज तब्बल चोवीस वर्षानंतर सगळं मित्र एकत्र आले. जणू एखादं रोपटं लावल्यानंतर त्याचं वटवृक्षामध्ये रूपांतर होतं, तसंच विद्यार्थी दशेमध्ये असणारे सगळे मित्र आज ज्याच्या त्याच्या संसारात रममाण झालेले होते, परंतु त्यांना परत एकत्र करणं आणि एकत्र केल्यानंतर त्यांच्या असणाऱ्या सुख दुःखामध्ये असणाऱ्या भावना त्या सगळ्या समजून घेण्यासाठी जे विखुरले गेलेले मित्र परिवार होता तो आज एकत्र झाला आणि हा आनंद गगनात मावेनासा झाला. सगळे मित्रमैत्रिणी याच पद्धतीने एकत्र येत राहिले तर सुख दुःखामध्ये असणाऱ्या अडीअडचणींमध्ये सगळ्यांना एकमेकांमध्ये सहभागी होता येईल आणि हा क्षण भविष्यात कधीच उ- येणार नाही. तो क्षण आज चोवीस वर्षानंतर घडून आला, त्याबद्दल सगळं मित्र परिवाराचं आणि सगळ्यांचा मनस्वी आभार मानतो.
अतिशय उत्कृष्ट मोलाच्या प्रतिक्रिया. तुमचं नाव सांगा.
नमस्कार, मी मनोज खैरनार, हल्ली मुक्काम गुंजाळनगर, प्रॉपर गाव पिंपळगाव खरी, तालुका देवळा. आज अतिशय आनंद होत आहे की आज एकोणतीस डिसेंबर दोन हजार चोवीस सन एकोणीसशे नव्याण्णव दोन हजारची मेशी येथील जनता विद्यालयाची जी बॅच होती तिचं तब्बल चोवीस वर्षानंतर एकट्या बाजीराव सूर्यवंशी तसे मीनाताई जाधव, महेंद्र जाधव, राजू चंदन, प्रकाश पगार यांच्या सहकार्याने एक ग्रुप तयार झाला आणि अल्पावधीतच सर्वांनी त्याला गेट टुगेदर करण्याचं मान्य केलं. आज या ठिकाणी सर्वांच्या भेटी झाल्यावर एक लक्षात आलं, प्रत्येक ह्याच्यातील काही जण कांदा व्यापारी आहेत, कोणी ग्रामसेवक आहे, कोणी तलाठी आहे, कोणी सरपंच आहेत, कोणी उपसरपंच आहे, कोणी प्राथमिक शिक्षक, माध्यमिक शिक्षक, काही डॉक्टर आहेत. म्हणजे अशा सर्व क्षेत्रामध्ये आणि काही शेतकरी बांधव जे आहेत ते सुद्धा प्रगती शेतकरी आहे. तरी ह्या कार्यक्रमाला आमचे जे गुरुजन आहे Khare sir, Nikam sir, Chandan sir व सूर्यवंशी सर यांनी सुद्धा अनमोल मार्गदर्शन केलं आणि अशी ते अतिशय भव्य दिव्य अशा स्वरूपात या शिवपर्यटन वाजगाव ठिकाणी कार्यक्रम पार पडला आणि भविष्यात पुन्हाच्या असा कार्यक्रम घेण्याचा पुन्हा एकदा मानस आहे. तरी असाच कार्यक्रम आणि सर्व मित्रांना या ठिकाणी त्यांच्या भावी वाटचालीसाठी शुभेच्छा. धन्यवाद.
खूप धन्यवाद. तुमचं नाव सांगा. बोल, तुमचं नाव सांगा.
मी सचिन आयरे उर्फ बंटी आयरे, प्रॉपर माळवाडी, आणि मी आता मुंबईवरून आलो आहे.
कुठून आलात तुम्ही? कुठून आलात? काय सांगाल आजची पूर्ण तुमचे सर्व मित्र एकोपा या जागेवरती आलात आपण, अतिशय उत्कृष्टपणे हा कार्यक्रम संपन्न झालेला आहे. मैत्रीबद्दल काय सांगाल?
सर, मैत्री म्हणजे बोलू शकत नाही मैत्रीबद्दल, इतकं काही या ग्रुपने पण जीव लावला आम्हाला. आणि श्री छत्रपती शिवाजी महाराजांची आज मला आठवण आली की मी रूममध्ये एकटाच बसून होतो, मी एकटाच बसलेलो होतो आणि या सगळ्या मित्र आणि मैत्रिणींची मला आठवण झाली. आणि त्या ग्रुपमध्ये फक्त आम्ही दहा ते बारा जण होतो, मुली मुलं आणि मुली पकडून. तर मी सहज बोललो ग्रुपमध्ये की आपण गेट टुगेदर करू आणि त्याला रिप्लाय मला बाजीरावने दिला. आणि बाजीराव म्हटल्यावरती मला बाजीप्रभूंची आठवण आली की ते बोलले की तू टेन्शन नको घेऊ, आपण आणखी ग्रुप मोठा करू आणि सगळ्यांचे विचार घेऊ. आणि आज या शब्दावरती एवढा मोठा ग्रुप तयार झाला आमचा आणि आज हा गेट टुगेदर आमचा तयार झाला.
मनस्वी धन्यवाद. खूप
आणि सर, आम्हाला एस टी व्ही नाईनचं पण आभार मानायचे आहेत की त्यांनी पण हे व्यासपीठ निर्माण करून दिलं आणि इथून पुढे जे पण गेट टुगेदर होणार की तो आमचा आदर्श होऊन दाखवणार ते.
नक्कीच आपल्या हाकेला आम्ही नक्कीच तुमच्यापर्यंत पोहोचण्याचं कार्य आम्ही नेहमीच करतो. काय सांगाल आजच्या या कार्यक्रमाबद्दल?
एकदम तुम्ही वेळ दिला आणि यावेळेस आता आम्ही बऱ्याच जणांना कॉल केला होता, पण शरद पवार म्हटल्यानंतर एक मित्र आणि आणि लगेच त्यांनी टाईम काढून आपल्यापर्यंत पोचला आणि आपल्या कार्यक्रमाची रूपरेषा त्यांनी एकदम उत्तम आणि चांगल्या पद्धतीने दाखवली. त्यांचे खरेखर मनापासून धन्यवाद.
मनस्वी धन्यवाद तुमचे. दादा काय सांग?
नमस्कार.
सर आहे.
अच्छा, हा हा सर, आज आपण अशा व्यासपीठावर आहोत, आपल्या समोर विद्यार्थिनी आहेत, विद्यार्थी आहेत आणि आज तुम्ही या ठिकाणी उभा आहात.
सर आहेत मी.
काय नक्की सांगाल? आपण जर शाळेत जर बघितलं तर विद्यार्थी दिसले तर त्यांना आपण सांगतो की जे अंगणात आहे, जे प्रांगण आहे त्याच्यामधला कचरा उचला किंवा काही अशा अनेक कामं सांगत असतो. आज असं काही काम सांगितलं यांना?
नाही नाही नाही, आज ते आमच्या बरोबरीचे झालेले आहेत. सन दोन हजारला ज्या वेळेला हे विद्यार्थी अतिशय चिमुकले होते त्यावेळेला मला एक असा शब्दप्रयोग करायचा आहे की एखादी मण्याची माळ तुटावी आणि सगळे इकडे तिकडे विखुरले जावे, आणि आज या बाजीप्रभूने ही माळ पुन्हा विणली आणि पुन्हा हे मित्र एकत्र गुंफले आणि त्यावेळचे जे प्रसंग होते ते प्रसंग पुन्हा त्यांनी वृद्धिंगत केले, अनुभवले. आज सर्वजण एकत्र अतिशय सुंदर पद्धतीने ज्याचे त्याचे विचार व्यक्त करतायत. आपण त्यावेळेस काय होतो, आता कोण आहोत, हे सगळं प्रौढ वय त्यांना अतिशय सुखकर आणि समाधानी आणि आनंद झाले.
मनस्वी धन्यवाद.
मनस्वी धन्यवाद.
काय सांगाल? आजच्या या सरांनी सांगितलं का ही एक मोत्याची माळ होती आणि एका शाळेच्या विद्यार्थ्याने ती गुंफली.
सर्वप्रथम नमस्कार.
जे विखुरलेले मणी होते ते पुन्हा माळीत ओवले आणि ही माळ या ठिकाणी आपल्याला दिसून येते. काय सांगाल?
हो, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. मित्र असला आपल्या सुखदुःखात असले तर आपल्याला काही कमी पडत नाही. आधार देण्याचं काम आपले मित्रमैत्रिणी करत असतात. आणि आज आम्ही या प्रसंगी एकच ठरवलं की आपल्या सुखदुःखामध्ये सगळ्या मित्रमैत्रिणींकडे जायचं आणि त्यांना आधार द्यायचा. चोवीस वर्षानंतर आपण एकत्र आलो आज, पण इथून पुढे आपण वेगळं व्हायचं नाही आणि असाच गेट टुगेदर दरवर्षी करूया आणि एकमेकांच्या सुखदुःखामध्ये सामील होऊया, असं एकमेकांना मी प्रॉमिस दिलेलं आहे.
मनस्वी धन्यवाद. ताई, तुमचं नाव सांगा.
माझं नाव मनीषा सूर्यवंशी.
कुठून आलात तुम्ही?
मी मुंजवाड या गावीहून आली.
मुंजवाड.
मुंजवाड सटाणा तालुका.
काय करता तुम्ही?
मी शेतीच करते. आम
आज तुम्हाला शेतीमधून वेळ काढून या ठिकाणी यावं लागलं, काय सांगाल मैत्रीबद्दल?
हो, मी माझ्या मित्रमैत्रिणींना भेटण्यासाठी खास वेळ काढून इथे आलेली आहे. मला खूप आनंद झाला सगळ्यांना भेटून. एवढं बोल.
धन्यवाद. ताई, तुमचं नाव सांगा.
माझं नाव रंजना रामभाऊ कदम आहे.
कुठून आलात तुम्ही?
मी येवल्यावरून आलेली आहे. तर खास मी आज वेळ काढला, माझी म मैत्रिणी मित्र भेटावा आणि चोवीस वर्षानंतर भेट होती. खूप उत्साहाने रात्री झोप पण येत नव्हती. मी कधी पोहोचल, मी कधी जाईल त्यांच्यापर्यंत असं मला वाटत होतं. आज मी पोहोच हो भेट एकदम आनंद वाटलाय सर मला.
आज आपण या ठिकाणी भेटलात, काय वाटलं मग भेटून? धन्यवाद. तुमच्या आनंदाला नेहमी चार चांद लागो. ताई, तुमचं नाव सांगा.
मी सविता धोंडू पगार.
कुठून आलात तुम्ही?
मी शिरपूरहून आली. मी सध्या प्राथमिक शिक्षिका आहे.
शिरपूर. अच्छा, काय वाटतं आज आपल्या समोर शिक्षक होता आणि शिक्षकांचाच एक विद्यार्थिनी शिक्षिका होते आणि पुन्हा आज दोन शिक्षक समोरासमोर येत आहेत, काय सांगाल ही भावना?
हं. अ, ज्यावेळेस ते आम्हाला शिक्षक होते तेव्हा आम्ही त्यांना म्हणजे लहानपणी विद्यार्थी कसे अ, शिक्षकांना त्रास देतात तेव्हा शिक्षकांना किती त्रास होतो. आज आम्ही शिक्षक असताना आम्हाला ते अनुभव येत येत आहेत.
अनुभवायला मिळेल.
पण आजचा गेट टुगेदरसाठी म्हणजे आजचा गेट टुगेदर हा एक अ, स्वर्णिम क्षण आमच्यासाठी आहे. असा क्षण आमच्या आयुष्यात पुन्हा कधी आला नसता. म्हणून मी आज रविवारची सुट्टी आणि आठवड्याभराचे सर्व कामं एका बाजूला ठेवले, संसाराचा गाडा खांद्यावरून खाली उतरवला आणि मग मी इथे हजर झाले. सगळे म्हणजे वातावरण सगळं माझ्या विरोधात असतानाही मी इथे आली.
अ, कारण हा आनंद, हा क्षण पुन्हा माझ्या आयुष्यात आला नसता, म्हणून मला आज खूप आनंद झाला. त्या आनंदाचं वर्णन मी आज शब्दात सांगू शकत नाही.
अ, खूप खूप धन्यवाद. आपल्या जरी विरोधात कोणी असेल तर आजचा हा सुखद धक्का आहे आणि हो, अ, हा सुखद धक्का आहे. हे सुख घेऊन तुम्ही पुन्हा तिथं जा आणि तोपर्यंत या सुखाच्या याच्यामध्ये पाऊसही अ, निघून गेलेला असेल.
हो हो.
ताई, तुमचं नाव सांगा.
सिमिट तळेगावरून आले.
कुठून आलात?
सिमिट तळेगाव.
सिमेंट तळेगाव.
हा, शीतल रावसाहेब मोरे.
काय करता तुम्ही?
शेती करते.
शेती करताय.
हा.
काय वाटतं आज या मैत्रीबद्दल? काय आनंद झाला.
आनंद झाला खूप चांगला.
काही वेगळं सांगणार आहात?
नाही, वेगळं काही नाही.
ताई, तुमचं नाव सांगा.
माझं माहेरचं नाव सविता संतोष बोरसे. मी उम आता उमराण्याला दिलंय मला.
सांगाल या मैत्रीचा प्रवास अ, आणि आज सर्वजण एकत्र आले, काय सांगाल?
लहानपणीचे चेहरे मोठे होताना बघ बघतोय, खूप आनंद वाटतोय. चोवीस वर्षांनी भेट झाली म्हणजे खूप वेगळा काहीतरी अनुभव होता आणि अशी भेट पुन्हा पुन्हा होत राहो असं वाटतंय बस.
अ, नक्कीच तुमची सर्व मित्रांची भेट या ठिकाणी अशीच होत राहो. मित्र हो, आज आपण या ठिकाणी बघितलं तर हा स्नेह मेळावा या ठिकाणी आयोजन केलेला होता. आपण जर बघितलं तर पूर्ण मित्रांशी आपण या ठिकाणी मित्र असतील, मैत्रिणी असतील, सर्वांशी संवाद साधलेला आहे. आणि या ठिकाणी जर बघायला गेलं तर एक उत्कृष्ट गोष्ट या ठिकाणी आठवली. तर आपण या ठिकाणी जर बघितलं तर असे उत्कृष्ट या ठिकाणी कार्यक्रमाचं नियोजन करण्यात आलं. आपण दृश्याच्या माध्यमातून बघाल तर हे जे अ, ठिकाण आहे शिवपर्व कृषी कृषी पर्यटन केंद्र, या ठिकाणी त्यांनी हा कार्यक्रम आयोजित केला. अतिशय सुंदर अ, पूर्ण या ठिकाणी दृश्याच्या माध्यमातून आपण बघू शकता. सर्व मित्रांना मी पुन्हा एकदा तुमच्या भावी वाटचालीस खूप खूप शुभेच्छा देतो. तुमची मैत्री, मैत्रीचा जिव्हाळा हा असाच निर्माण होत राहो आणि तुमची ही मैत्री नेहमी खळखळाटपणे पाण्यासारखी नेहमीच वाहत राहो. एस नाईन न्यूजसाठी मी व्यवस्थापकीय संपादक शरदजी पवार, चिंचवे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.